जनतेने निवडणूक हातामध्ये घेतलेली होती प्रथमता देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे पालकत्व स्वीकारलेलं होतं आणि त्यांनी पूर्णतः मायक्रो प्लॅनिंग केल्यामुळं भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रबोधन मंच अनुलम अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी या ठिकाणी दिवसरात्र मेहनत घेतल्यामुळं ही निवडणूक एकतर्फी झाली होती सुरुवातीला ही लढत एमबीए सोबत महाविकास आघाडीसोबत काँग्रेससोबत होती परंतु वेळी काँग्रेसने उमेदवार बदलला आणि त्यानंतर मात्र ही निवडणूक एम आय एम सोबत आली आणि एम आय एम सारखा जातीवादक देशद्रोही राष्ट्रद्रोही असलेला पक्ष समोर आहे लक्षात आल्यानंतर संपूर्ण मतदारांनी निवडणूक हातामध्ये घेतली लोकांनी त्यावेळेस कुठल्या जातीचा किंवा कुठल्या पक्षाचा हे न पाहता सर्वजण धर्मविरुद्ध अधर्म या भावनेतनं एक संघ आल्यामुळेच एक लाख दहा हजार इतकं मोठं मतदान झालं पहिल्यांदाच शहर मध्ये मध्ये ऐतिहासिक आणि जवळपास अठ्ठेचाळीस हजाराचं मताधिक्य हे केवळ जनतेच्या याच्यामुळे चर्चा मुंबईत अशी चर्चा आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातूनच ऐकवायला मिळाली करून आणि आपल्याला तर मी खूप लहान आहे पक्षात अनेक वरिष्ठ लोक आहेत त्यांना मिळावे अशी इच्छा आहे त्यांना अनुभव आहे त्यांच्या मार्गदर्शनाला खाली आम्ही काम करू मतदारसंघातल्या कोणाला इच्छा असणं किंवा इच्छा व्यक्त होणं हे स्वाभाविक आहे परंतु एखाद्या मंत्रीपदाला जितक्या जबाबदारी निधी मिळतात तेवढं निधी तितक्या ते जबाबदारीची कामं पक्षाच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करेन आणि विश्वास देतो खासदार प्रणी शिंदे यांचा शहरमध्ये हा बालेकिल्ला किल्ला आहे ते तीन आमदारकी आमदार येतात तो आता भाजपकडे आला त्यांचा बाले किल्ला आहे हे खोडून काढतो हे भ्रम आहे त्या केवळ फक्त दोन हजार नऊ ला स्वतःच्या ह्याच्यावरती निवडून आला असं म्हणता येतील दोन हजार चौदा आणि एकोणीसला ज्यावेळेस एम आय एम त्या ठिकाणी समोर आलं त्यावेळेस सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांनी एम आय एम नको म्हणून सगळ्यांनी त्यांना मोठी मदत केली आणि त्या सगळ्यांच्या मताना मतदानावरती निवडून येत होते लोकसभेला जर आपण पाहिलं तर चौदा एकोणीस आणि चोवीस तिन्ही निवडणुकीला नव्वद हजारचं मतदान भारतीय जनता पार्टीनं झालेलं आहे तो भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी विचाराचाच बालेख केला होता आणि इतक्या तीस चाळीस ना कमळ या चिन्हावरती भाजपाचा उमेदवार उभारल्यामुळं एकतर्फी एक, एक लाख दहा हजाराचं मतदान घेऊन उमेदवार हे जागी